काय सांगाल, काल रात्री आपल्याला हल्ला झालेला आहे, अं, काय वाटतं आपल्याला, यातून काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करताय?
बघा, हा हा जो बॅड हल्ला आहे, मी याला डायरेक्टली एक म्हणतो की मला थांबवण्यासाठीचा प्रयत्न आहे आणि वेळ घालवण्याचा प्रयत्न आहे की मी जनतेपर्यंत पोहोचू नये. सत्य जेव्हा बाहेर यायला लागलं तेव्हा यांच्या पायाखालची जमीन सरकायला लागली. मला तर आता हे वाटायला लागलं, माझ्या हल्ल्यामुळे जो वडिलावरती ऍक्सिडेंट झाला होता, त्यांचं जे ऑपरेशन झालं ते पण जाणून बुजून त्यांनी ऍक्सिडेंट केला होता आणि त्यांचं पण पाय त्या ठिकाणी फ्रॅक्चर झाला. त्याच्यात माझे पाच दहा दिवस दवाखान्यात गेले. त्याच्यानंतर अशा घटना त्या ठिकाणी घडतायत आणि आता मला मतदानाच्या दोन दिवस अगोदर फक्त थांबवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि मला लवकरात लवकर सुट्टी भेटली तर मी परत जनतेमध्ये आहे.
अं, काय वाटतं, हे कोणी केलं असेल, काय काय
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, दोघांच्याही पायाखालची जमीन सरकली. दोघंही पंधरा आणि सतरा वर्षाचे आमदार आहेत. एक गाडीच्या मागे लागतो ते एक कार्यकर्ते. मला आत्ता माहीत पडलं, रात्री माझ्या लासूरच्या कार्यकर्त्याला पण मारण्यात आलं. हा, तुम्ही किती लोकांना मारणार, किती थांबवणार आणि कोणाकोणाचे तोंड बंद करणार? सत्य सत्य बाहेर येणारच आहे.
कोणावर आरोप आहे आपले?
तो दोन्ही पार्ट्यांनी मला वाटतं जनतेत जावं आणि जनतेसोबत त्या ठिकाणी बोलावं. असे असे हल्ले असे करून तुम्ही नीतिमत्ता दाखवतायत की तुम्ही किती नीच आहात.
अं, मतदारांना काय आव्हान करणार?
मी मतदारांना एकच आवाहन करेल की यावेळेस सत्याला मतदान करा, खऱ्याला मतदान करा. मी तुम्हाला एकच बोलेल की यांची नीतिमत्ता मी सांगतोय म्हणून नाही, दिसते म्हणून नाही. पंधरा आणि सतरा वर्षाची तुम्ही आठवा आणि एकदा पूर्ण ताकदीने मतदान करा. सगळ्यांना सांगा, कारण वेळ कमी आहे. आता कदाचित मला आता एक दिवस त्यांनी इथं थांबवलंय म्हणजे मी कितीतरी गावापर्यंत अजून पोहोचलो असतो, पण तुमच्या माध्यमातून तुम्ही जर पोहोचले तर सत्य लोकांपर्यंत बाहेर आलेलं आहे आणि ते सगळ्यांना दिसतंय आणि मतपेटिकेमध्ये यांची मतांची संख्या ही डिपॉझिट जप्त होईपर्यंत त्या ठिकाणी कमी होईल.
रात्री आपला हल्ला झाला, जे आपले शुभचिंतक आहे किंवा मतदाता आहे त्यांना थोडी काळजी वाटते, तब्येत कशी आहे आपली सध्या?
मला मला एकच म्हणायचं आहे की मी तुमच्या सेवेसाठी असं वाहून घेतलेले, मला काही होणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्याकडे. आज वेळ त्या ठिकाणी त्यांना तेच पाहिजे ना, तुम्ही सगळे थांबावं आणि मी थांबावं, गावागावात कोणी असू नये म्हणून सगळ्यांनी आपापल्या गावात जावं, आपापली त्या ठिकाणी जी जबाबदारी आहे ती पूर्णपणे पार पाडावी. मी माझ्या जबाबदारी पार पाडायला त्या ठिकाणी बाहेर येतोय.
अं, एक पंधरा वर्षापासून, एक सतरा वर्षापासून आमदार आहे, असं वाटलं होतं का असं होऊ शकतं म्हणून?
नाही, मला मला एक वाटलं होतं बघा, माझी लढाई फक्त पैशावाल्यासोबत आहे, पण एवढं नव्हतं माहीत की एवढी मी नीच दर्जाची नीतिमत्ता असेल की या लेवलला. अहो तुम्ही गुंडे पाठवून काही करून काय करतात? आणि मला सगळ्या पोलीस डिपार्टमेंटला मला बोलायचं आहे की हे सगळं उघड करावं, लवकरात लवकर त्या ठिकाणी आरोपी त्या ठिकाणी डिक्लेअर करावेत. आणि विशेष म्हणजे हे जे चालू आहेत याची आता शहानिशा व्हायला पाहिजे.
अं, काही चर्चा अशी पण आहे की आपण स्टंटबाजी करता म्हणून.
वा, <laughs> मग आता मला असं मला क्यू येते राजकारणी लोकांची. चला स्टंटबाजी म्हणा, तुम्हाला जे म्हणायचं ते म्हणा, मी काय केलंय काय नाही जनता तुम्हाला दिसून जाईल.
मी आत्ताच सुरेश सोनवणे, श्री सुरेश सोनवणे जे गंगापूर विधानसभा चे उमेदवार आहेत त्यांच्याशी आत्ता मी विचारपूस केली. त्यांची तब्येत एकदम ठीक आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ते मेहंदीपूर फाट्याजवळून जात असताना अज्ञात तीन इसमांनी त्यांना गाडीला हात दाखवून थांबवले. ते गाडीच्या खाली उतरले असता का कापसाच्या पिकामधून अचानक दगडफेक झाली. त्यात त्यांना थोडं खरचटलेलं आहे. ते आता बिलकुल त्यांची तब्येत चांगली आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. अशी ती घटना आहे. त्याच्या संबंधात आम्ही गुन्हा दाखल करून घेत आहोत आणि पोलीस पोलीस पुढील कारवाई करून आरोपींना तात्काळ अटक करतात.